नाही, मी पक्षश्रेष्ठींवरती कुठल्याही प्रकारची आपली नाराजगी नाहीये. खरं तर आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनी अतिशय उत्कृष्ट काम या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून आपली नाराजगी पक्षश्रेष्ठींवरती त्या ठिकाणी नाही. मला असं वाटतं का ज्या काही चर्चा या ठिकाणी चालू होत्या गेले 2-3 दिवसापासून, तर आपण आपलं हेच मत होतं का आपली पक्षश्रेष्ठींविषयी नाही तर परंतु पक्षांतर्गत जी काही सिस्टीम आणि जी काही डिसिप्लिन असायला हवी ती पक्षामध्ये नाही आणि ती त्या संदर्भामध्ये अनेकदा आपण पक्षश्रेष्ठींकडे त्याविषयी मांडणी केलेली आहे आणि मला असं वाटतं का त्यामुळं निश्चितच संघटना बांधणीसाठी आणि येणाऱ्या निवडणुकींसाठी निश्चित ते फायदेशीर ठरणार आहे आणि म्हणून त्याविषयी विचार केला जात नाहीये. तर निश्चित सकारात्मकपणे विचार पक्ष या ठिकाणी करेल असा देखील विश्वास आपल्याला आहे.
काय बिघडलंय नेमकं? म्हणजे पक्षांतर्गत तुम्ही म्हणताय काही सिस्टीम नाहीये किंवा डिसिप्लिन नाहीये, नेमकं काय चुकतंय, काय बिघडलंय असं तुम्हाला वाटतं?
सिस्टीम आणि डिसिप्लिन या अर्थानं का पदाधिकारी असतील किंवा कोणाला पद देणं असेल किंवा जे संघटन आहे, आज जर आपण पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे एकच आमदार आहे शिवसेनेचे आणि मग इतर 14 तालुका विधानसभा आहेत, मग त्यामध्ये जी काही संघटना आपल्याला उभी करायची तर त्या संदर्भामध्ये संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा विषय असेल किंवा इतर जे काही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे काही कामं असतील किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जी सिस्टीम इतर पक्षांमध्ये राबवली जाते तशा प्रकारे आपण त्यावरती आपण करायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा आपल्या जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये त्याचा निश्चित फायदा त्या ठिकाणी होईल असं आपलं मत आहे.
विश्वासात घेतलं जात नाहीये का तुमच्यासारख्या नेत्यांना, ज्यांना एवढा अनुभव आहे किंवा ते पक्षासाठी काम करतायत?
नाही, मला असं वाटतं का आदरणीय शिंदे साहेब निश्चितच ज्या प्रकारे ते काम करताय, परंतु हे एकटे माणसांनी करण्यापेक्षा ज्या त्या जिल्ह्याला जे काही मंत्री दिलेले त्यांनी जर त्या त्या जिल्ह्यांमधल्या संघटनेमध्ये पदाधिकाऱ्यांच्या कामासाठी जर लक्ष घातलं तर मला असं वाटतं का प्रत्येकाचा भार कमी होऊन संघटना अधिक मजबूत त्या ठिकाणी होईल.
आपण मंत्र्यांवरती नाराज आहोत का?
नाशिक जिल्ह्यामध्ये मंत्री आहेत, आपण म्हणालात की मंत्री देखील आहेत, मात्र मंत्री पक्ष संघटनेमध्ये लक्ष घालत नाहीये का, किंवा मग त्यांच्याकडनं दुर्लक्ष होत आहे, एकट्या शिंदे साहेबांवर लोड येतो, नेमकं काय म्हणायचं?
मला हेच सांगायचंय का हा आपला मी प्रत्येक जिल्ह्याचं उदाहरण यासाठी देतो का आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये मी जसं सांगितलं का एकच आमदार आहे आणि म्हणून 14 विधानसभेमध्ये आपले संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नाही, ते धुळ्यामध्ये येतं ना,
आमदार मालेगाव.
ते धुळ्यामध्ये येतं.
नाही, लोकसभा मतदारसंघात आहे.
हा, लोकसभा, तर त्यामध्ये मग निश्चितच संघटना मजबूतीकरणाच्या संदर्भामध्ये संघटन बांधण्या व्यवस्थित व्हायला पाहिजे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये निश्चित गुणवत्तेदार उमेदवार असतील, त्या संदर्भामध्ये बैठका होण्याची आवश्यकता आहे. संघटनेला ताकद देण्याची आवश्यकता, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेण्याची आवश्यकता.
आपलं रोख कुणाकडे नेमकं? म्हणजे आपलं वक्तव्यामधलं काही स्पष्ट होत नाही असं नेमकं रोख आहे
मला मला हे सांगायचंय का एकटे शिंदे साहेब तर महाराष्ट्रामध्ये बघू शकणार नाही आणि म्हणून त्यांचा भार कमी करण्यासाठी जर प्रत्येक जिल्ह्याच्या मंत्र्यांनी जर त्याच्यामध्ये जर संघटनेच्या याच्यामध्ये जर संघटनेला ताकद दिली तर मला असं वाटतं का संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जर विश्वासात घेतलं, चांगल्या चांगल्या गुणवत्तेदार पदाधिकारी त्या नेमले तर मला असं वाटतं का निश्चित आपल्या शिंदे साहेबांचा भार कमी होईल आणि तळागाळाला संघटना मजबूत होईल.
जे नाशिक जिल्ह्यात दादा हे मंत्री आहेत, दादा लक्ष घालत नाही त्या सगळ्या कामकाजामध्ये असं म्हणायचं आपल्याला?
नाही, मी एकटं कुठल्याही एक मंत्र्यावरती बोललेलो नाही. आता ज्या त्या जिल्ह्याचा प्रश्न आहे, परंतु इथं सातत्यानं आपल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचं मत असतं का आपल्याला आज जसं कोणीच शिवसेना म्हणून आज आमदार समजा एक आपले कांदे साहेब आहेत, परंतु इतर ठिकाणी इतर विधानसभेमध्ये उद्या निवडणूक आलेल्या आहे, उद्या दुसऱ्या पक्षाचे आमदार आहेत आणि म्हणून आपले देखील संघटना चांगली मजबूत झाली तर आपल्याला चांगल्या प्रकारे तिथं उमेदवार उभे करता येतील किंवा मागणी त्या ठिकाणी महायुतीमध्ये करता येईल आणि म्हणून या दृष्टीने ती एक नाराजगी आपल्यामध्ये आहे का ती सिस्टीम असं मला वाटतं का.
ही नाराजी एकनाथ शिंदेपर्यंत पोहोचवली का?
या अगोदर आपण अनेकदा म्हणजे सिस्टीम आणि डिसिप्लिनच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी कोण कोणाला काय पद आहेत या इतर पक्षांचा उदाहरणं घेऊन आपण असं रचना आपली स्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार करायला पाहिजे असं आपल्याला वाटतं.
शिंदेच्या कानावर आपण ही गोष्ट घातली का?
आम्ही या संदर्भामध्ये वरिष्ठांशी 3-4 वेळेस आपली चर्चा झालेली आहे आणि मला असं वाटतं निश्चित ते निर्णय घेतील.
आपण मध्यंतरीच्या काळामध्ये पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात गटबाजी आहे, स्थानिक पातळीवर 2 ते 3 गट पडल्याची चर्चा होती, त्याचा हा फटका म्हणावा लागेल का? याच्यामुळे काही परिणाम होतोय का पक्षावर?
मी आपल्याला तेच सांगितलं का जेव्हा एखाद्या पक्षामध्ये शिस्त म्हणजे डिसिप्लिन आणि सिस्टीम असती तर गटबाज्यांचं प्रमाण कमी होतं किंवा गटबाजी जरी असली तर ती आपल्या चव्हाट्यावर जायला नको, ती आपल्याच घरामध्ये असायला पाहिजे, त्याची चर्चा व्हायला पाहिजे. प्रत्येक पक्षामध्ये गटबाजी असतात, परंतु शिस्त आणि म्हणजे डिसिप्लिन नसल्या कारणानं त्या चर्चा जर चव्हाट्यावर गेल्या तर त्याची अडचण पक्षाला त्या ठिकाणी होत असते.
आपल्या या नाराजीमुळे आपण भाजपमध्ये जाणार आहात अशाही पद्धतीची चर्चा आहे.
नाही, मला असं वाटतं का आपण पक्षांतर्गत जो विषय होता तो मी सांगितला, परंतु अशा कुठल्याही प्रकारचा विचार आपण अद्याप केलेला नाही.
अद्याप केलेला नाही म्हणजे भविष्यात होऊ शकतो.
अद्याप केलेलं नाही म्हणजे मी सांगितलं ना का आम्ही आज ज्या प्रकारे आमचे शिंदे साहेब या ठिकाणी काम करतायत, तर त्या संदर्भामध्ये त्यांनी जे काम केलं तर त्यांच्या कामावरती निश्चितच आम्हाला विश्वास आहे.
नाशिक जिल्ह्यातली पक्षातली गटबाजी थांबवायची असेल तर कोणी लक्ष घालायला हवं आणि आपण वरिष्ठ नेत्यांना कोणाचं नाव सुचवलं की यांनी लक्ष घालायला हवं?
नाही, याच्यामध्ये संघटनात्मक बांधणीच्या संदर्भामध्ये सेपरेट व्यवस्था असायला पाहिजे. म्हणजे ज्या प्रकारे इतर पक्ष आपण म्हणतो भाजप, मग त्यांच्यामध्ये आज सिस्टीम आणि डिसिप्लिन आहे, तर मग या संदर्भामध्ये अशाच प्रकारचे संघटन एक वेगळं आणि लोकप्रतिनिधी वेगळे अशा प्रकारे रचना त्या ठिकाणी होऊन चांगल्यात चांगले कामं लोकांपर्यंत जाण्यासाठी, लोकांना, पदाधिकाऱ्यांना लोकांपर्यंत त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी, लोक जोडण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल या संदर्भामध्ये एक व्यवस्था असायला गरजेचं आहे.
श्रीकांत शिंदेने तुम्हाला बोलवलंय काही तुमची नाराजी दूर करण्यासंदर्भात?
नाही, आपल्या एक सामाजिक कामाच्या संदर्भामध्ये आपण आज त्यांच्याकडे चाललोय कामासाठी.
आपण लोकसभा निवडणुकीनंतर लोकसभेमध्ये ज्यांना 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 तिकीट मिळालं नाही अशा लोकांना पुनर्वसन करण्यात आलं. आपल्या बाबतीत आणखी विचार झाला नाही, तेही नाराजी आहे आपली?
नाही, मला असं वाटतं का शिंदे साहेबांवरती सर्वांना विश्वास आहे. ते प्रत्येकाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करतायत, परंतु प्रत्येकाला एकाच वेळी सगळ्यांना देणं ते शक्य नाही आणि म्हणून जसजसे वेळ येईल तस तसं प्रत्येकाला ज्या ज्या लोकांवरती अन्याय झालेले आहेत त्यांचा विचार निश्चित ते करतील आणि त्या संदर्भामध्ये आपली तशी आज तशी काही नाराजगी नाही.
आप्पा, पक्षात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग चालू आहे, त्याच्यामुळे गटबाजी वाढते आणि तुम्हाला विश्वासात घेतलं जात नाही असे तुमचं म्हणणं आहे?
मी हेच सांगितलं, पुन्हा तेच सांगतोय का पक्षामध्ये सिस्टीम आणि डिसिप्लिन असली तर मग ह्या गटबाजीला कुठंतरी आळा बसतो, परंतु तो आळा बसत नाही आणि ती गोष्ट बाहेर जाते, घराबाहेर. ती कुटुंबातच असायला पाहिजे.
पक्षप्रवेशासाठी स्पर्धा लागलेली आहे 2 ते 3 गटांमध्ये, याचा सगळा फटका या राजकारणावर होतोय.
नाही, असं मला वाटत नाही, कारण शिंदे साहेब देखील स्वतः वैयक्तिक लक्ष घालून त्या संदर्भामध्ये प्रयत्न करतायत. त्यांना जो वेळ मिळतो त्या संदर्भामध्ये वैयक्तिक देखील लक्ष देण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. परंतु मी जसं सांगितलं का प्रत्येक जिल्ह्यामधल्या ज्या त्या मंत्र्यांनी जर अधिक लक्ष दिलं तर अधिक चांगल्या प्रकारे संघटना त्या ठिकाणी मजबूत होऊ शकते.
आपण नाशिकचं राज्याचे बोलतात, त्या त्या जिल्ह्यातले मंत्री लक्ष घालत नाहीत, म्हणजे नाशिकसह इतर जिल्ह्यांमध्ये पण अशीच परिस्थिती आहे.
सगळीकडे असायला पाहिजे. मी केवळ नाशिक जिल्हा म्हणून नाही तर राज्यातल्या सगळ्या संघटनेच्या संदर्भामध्ये आपलं ते मत आहे.
मंत्र्यांनी लक्ष घातलं काय फरक पडेल संघटनेवर?
100% फरक पडेल. आज प्रत्येक गोष्ट ही वरपर्यंत शिंदे साहेबांपर्यंत जाण्यापेक्षा अनेक असे विषय असतात का जे जिल्हा पातळीचे असतात, तिथं आपण न्याय देऊ शकतो त्या लोकांना म्हणा, त्या पदाधिकाऱ्याला. तर मग त्याला त्या छोट्या मोठ्या गोष्टींसाठी राज्यापर्यंत, राज्य पातळीवरती जाण्याची आवश्यकता पडणार.